टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
हॅलो.
हा.
हा, सचिन भाऊ ना?
बोलतोय.
हॅलो.
हा, बोलतोय.
हा, माझ्या भावाने सकाळी तुम्हाला कॉल केलेला ना, ते आमचं जरा मॅटर सांगण्यासाठी बघा.
काय हो?
म्हणजे ते हॉटेलचं पुण्यामध्ये.
हा हा, लोणावळ्याचं ना?
हा हा, राईट राईट.
हा.
त्याच्यासाठी बोलायला, म्हणजे त्या विषयाबद्दल मी थोडं बोलायला तुम्हाला कॉल केलता.
बर, कुठून बोलतोय तुम्ही?
मी सध्या इकडं नळदुर्गच्या पुढे इकडं गुजनूर मधनं बोलते.
प्रॉपर गुजनूरमध्ये राहता हो का?
हम्म. नाही, माहेर गुजनूर आहे, सासर इकडे बोसका आहे.
भोसगा?
हा.
आष्टा भोसगा?
हा हा, राईट.
अच्छा.
ते ऍक्च्युली म्हणजे काय टाइम आहे ना तुम्हाला एक 5-10 मिनिटं?
बोला बोला.
म्हणजे ते आम्हाला पहिला काय म्हणले की दोघं पार्टनरशिप चालू म्हणले दोघांमध्ये, आणि निम्म बजेट तुम्ही द्या आणि निम्म काय ते माझं आहे म्हणले. मग निम्म बजेट म्हणताना ठीक आहे म्हणलं, आणि निम्मे पैसे आम्ही दिलं त्यांना बजेटनुसार. आणि नंतर 3 दिवसच का 4 दिवसच चालवले आणि नंतर काय म्हणले, माझं लोणावळ्याला पोस्ट ऑफिसमध्ये जॉब लागले आणि मला तिकडे जावं लागेल आणि मी 8 दिवसात नाही तर 15 दिवसात ये जा करेन म्हणले. ठीक आहे म्हणलं, आम्ही त्याही गोष्टीला तयार झालं. आणि नंतरच दुसऱ्या दिवशी आणि पलटून बोलले, चौथ्या दिवशी नाही म्हणले मला काही जमणार नाही आणि ते तुम्ही जेवढ्या मी माझं हॉटेल जेवढं आहे ना तेवढं पूर्ण तुम्ही विकतच घ्या म्हणले. नाही जर म्हणला तुम्ही तर मी माझ्याकडनं कवा होईल तेव्हा पैशाचं बघायला येईल आणि माझं मी हॉटेल विकेन म्हणवले. आमचे पैसे अडकले होते ना निम्मे पार्टनरशिप मध्ये. हॅलो.
हम्म.
अडकले होते. मग आम्ही म्हणलं ठीक आहे, त्याने हॉटेल विकत घ्या म्हणल्यामुळे आम्ही हॉटेल विकत घेतलं. त्याने जेवढे अमाऊंट सांगितले तेवढ्या अमाऊंटला आम्ही हॉटेल विकत घेतलं 2,60,000 रुपये देऊन, करेक्ट बरोबर. मग नंतर ना आणि ते डिपॉझिटचे जे पैसे होते ना, त्याने काय म्हणले मी देतो म्हणून मालकाला, म्हणजे त्यांचे त्यांच्या ते कागदपत्र केलेले होते म्हणून त्यांनी काय म्हणले मी देतो म्हणले. ते राजेगावचे रोहन म्हणायचे ज्यांनी आम्हाला दिलते त्यांनी. आणि त्यांनी पैसे घेतले आणि ते मेन मालकाला दिले नाही ती. त्याच्यामुळे आता मालक आम्हाला का नाही हॉटेलच्या बाहेर काढलेत. आता 3 महिने झालं, आता हॉटेल बंद आहे खरं सांगते ऍक्च्युली. आणि आमच्या कणकणे महिना त्यांनी मालक भाडं घेतेत. मालकाला म्हणलं ना अग्रीमेंटचं कागद द्या, तर मालक म्हणतात माझ्यापर्यंत डिपॉझिट पोहोचलं नाही, मी कागद देत नाही, असं त्यांनी वाकडं बोलतेत. त्यांनी म्हणते ते रोहनला आणा आणि त्यांनी आमचे पैसे सारू द्या, मग आम्ही म्हणजे तुम्हाला अग्रीमेंटचं कागद देऊ म्हणते. ऍक्च्युली आता तुम्हाला खरं मॅटर सांगायचं म्हणजे तर आम्हाला ते हॉटेलच नको आहे खरं सांगते. आम्हाला फक्त आमचे पैसे पाहिजे, आम्हाला ते हॉटेल नकोच आहे खरं सांगते. आणि आम्ही एवढं गोडीत मागतो त्यांना पैसे, तरी पण खऱ्याने सांगते ते एवढं आमच्या सासऱ्यांना पण का नाही म्हणजे येड्यात काढलेत आणि मिस्टरांना पण लय म्हणजे लय येड्यात काढलेत. आणि एकच बोलतेत, मी 2 वेळा मी पोलीस कंप्लेंट करण्यासाठी पोलीस स्टेशनला पण गेलो होतो, तर तिथं त्याने मग काय म्हणते ऍक्च्युली त्यांना सर्व्हिस लागल्यामुळं का नाही तुम्ही म्हणजे समजून घ्या. आणि त्याने तिथं पोलीस फोन केले ना ते रोहनला, तर ते का म्हणतो 4 वाजे नाही येतो, नाही तर मी सकाळी येतो, माझं मी मिटवून घेतो, असंच म्हणते पोलिसासमोर.
आणि त्यांनी मिटवून घ्यायचं नाव काढना गेलेत, खरं सांगते. आम्ही त्यांच्या गावी जाऊन पण चार माणसं म्हणजे गावातली मेन मेन माणसं घेऊन गेलो होतो. ते पण माणसं खूप समजावून सांगितले, हे तुमचं चुकतंय, तुमच्या मुलाला पैसे द्या म्हणा, तुमचं हॉटेल घ्या म्हणा, तुमच्या पोराला येड्यात काढू नको म्हणा. आणि हॉटेल आता आपण पूर्ण हॉटेलचं दाम दिलोय तरी पण का नाही तो काय मध्ये मध्ये काय उठाव केला, मी हॉटेल दुसऱ्याला ऐकीन, तुम्हाला हॉटेलच्या बाहेर काढीन आणि तुमच्या नावावर केस ठोकीन. तू उरपाटीच बोलतोय आमच्याशी एवढं. आणि त्यांना ऍक्च्युली पोस्ट ऑफिसमध्ये सर्व्हिस लागल्यामुळे आपण पण वाकडं बोलता येत नाही म्हणून आम्हालाही काय वाकडं करता येणार गेले, खरं सांगते हात जोडून. लय. आणि त्यांच्या वडिलापर्यंत आम्ही रिक्वेस्ट करून सांगायला गेल्यावर वडील म्हणतो ते मला सांगायचं नाही, काय करायचं करा जावा, मला सांगायला यायचं नाही. ते वडील तर एवढं वाकडे शिरलेत ना खरे, ते जेवढं माणुसकी ना. आम्ही जेव्हा पैसे त्यांचे दिला तेव्हा त्यांनी पैसे लोकांचे देऊन जॉबला चिटकले पोस्ट ऑफिसमध्ये. आणि आता ते माझ्या मिस्टरांना आणि मला नाही तसलं वाकडं बोलतो आणि नाही तसलं तुम्हाला काय करायचंय करा जावं म्हणतो. वाघोलीत कित्येक वेळा येतेत आणि नाही त्या पोरांना त्यांच्या मित्रांना भेटून जातेत, पण आम्हाला त्यांनी चक भेटायचं नाव काढून गेले. हॅलो,
हम्म.
असा इश्यू चाललाय खरं सांगते.
झालं का?
हा.
<laughs> नॉन स्टॉप पाणी प्या, पाणी प्या. आता बाजूला गेला लाईव्ह करून.
नाही हो, खरं सांगू का, ऍक्च्युली खूप म्हणजे खूप टेन्शन मध्ये आहे मी. खरं सांगते, मला ह्या ह्या प्रॉब्लेमसाठी मी दवाखाना चालू आहे. सत्य तुम्हाला शपथ सुट्टी म्हणा, खरं सांगते. मी सोलापूरला का नाही हॉस्पिटलला दवाखाना चालू आहे. मी हे पहिलं बार अशी व्यक्ती बघितलं की आम्हाला चेक येड्यात काढतंय, या खऱ्याने सांगते. अहो स्वतःचे पैसे देऊन त्याने आम्हाला केस करायला निघुलती, म्हणजे विचार करा तुम्ही, खरं सांगते.
बर. तुमचा आणि त्यांचा काय परिचय?
परिचय काय नाही, ऍक्च्युली एवढंच कळालं होतं की ते राजेगावचे आहेत म्हणून एवढंच, म्हणजे गावाजवळचेच आहेत असं म्हणून माहित होतं.
नाही, काय पाहुण्यामधला आहे का लांबचा आहे?
नाही नाही, पाहुणे वगैरे काही नाही बघा, खरं सांगते.
मग कुठून परिचय झाला हा व्यक्ती?
हे मी गावी होते, म्हणजे थोडी मध्येशी असंच गावी आजारी पडल्यामुळे आलते. मग ते आमच्या गावामध्ये एक म्हणजे गावातलेच आहेत, त्यांचा मुलगा म्हणला की ते माझे पाहुणे आहेत राजेगावचे. आणि तो पाहुण्याचाच आहे म्हणताना माझ्या मिस्टरांनी का नाही ते विचारले, चांगला आहे का मुलगा, म्हणजे मुलगा व्यवहार लाईनचा चांगला आहे का, हो चांगला आहे म्हणून तो सांगितला. आणि ते पैसे घेतल्यावर बघा आम्हाला हे टाळाटिपरी करूलेत.
प्रॉपर कुठला आहे तो?
तो प्रॉपर राजेगावचे आहेत बघा. ऍक्च्युली तुम्हाला खरं सांगते, एवढं सांगण्याचं महत्व म्हणजे तुम्हाला हात जोडून विनंती करतो, कारण का मी खूप म्हणजे खूप अडचणीत आहे.
राजेगाव कुठं आलंय?
हा.
राजेगाव कुठं आलं?
राजेगाव इकडे किलारी साईडला का काय येतं.
अच्छा.
हम्म. आणि ते काय म्हणते, तर माझ्या वडिलाकडे तुम्ही जर गेला ना तर तुम्हाला काय करायचंय ते करा, माझे वडील मी बोलल्याशिवाय एक रुपये देणार नाही ते, आणि तुम्हाला काय करायचंय करा जावा.
आता राहायला कुठे आहे तो?
तो असंही बोलतो. राहायला लोणावळ्याला आहे.
काय ड्युटी, काय जॉब करतो तो?
पोस्ट ऑफिसमध्ये.
आता तुम्हाला खरं सांगायचं काय, मिस्टर का समजी
परमनंट आहे का टेम्पोररी आहे?
ते काय माहित नाही ऍक्च्युली, पण जॉब लागून एक 4-5 महिने झाले एवढंच माहित आहे मला.
पाच 4-5 काय?
4-5 महिने म्हणजे त्यांना पोस्ट ऑफिसमध्ये जॉब लागून एवढं माहित आहे, पोस्ट ऑफिसमध्ये लागलेत म्हणून.
बर.
पण ते एवढं कसं म्हणजे वडील पण त्यांचे, मी बोलायला गेले होते माझ्या सांगते तुम्हाला शुगर आहे, खरं सांगते.
काय?
ते म्हणजे आमच्या सासऱ्यांना शुगर आहे म्हणलं. ते आम्ही म्हणजे सासरे सासरे ते म्हणजे व्यवहार करताना सासरे होते तिथं, म्हणजे ते सासरे कागदपत्र देतात म्हणून का नाही क्लिअर त्यांनी पण पैसे सासऱ्यांनी दिले.
कोणाला? बर.
आणि ते का नाही एवढं टाळाटिपरी करते, तेवढं फसवा फसवी करून का नाही, खरं सांगते ऍक्च्युली त्यांनाही शुगर जास्त होले. ते का म्हणतात आम्ही असल्या लाईन मध्ये अडकलं नाही, हा कसा माणूस आहे हेच कळना गेले म्हणते. जेवढं गोडीत सांगतो ना तेवढं तो आमच्यावरच म्हणतो, तुम्हाला काय करायचंय करा जावा म्हणून डायरेक्टली.
बर.
आता खऱ्याने सांगते तुम्हाला ऍक्च्युली 3 महिने झाला हॉटेल बंद आहे आणि आम्ही सध्या बाहेरच आहे हॉटेलच्या, खऱ्याने सांगते.
ऍक्च्युली हा शब्द किती वेळेस बोलताय?
नाही हो, लय टेन्शन आलंय तुम्हाला खरं सांगायचं म्हणजे लय प्रॉब्लेम. मला तुमचा नंबर नाही भेटला. मी आज बरोबर 15 दिवस झालं तुमचा नंबर शोधायचा प्रयत्न करत होते.
कोणाकडून नंबर भेटला?
भावाकडनं भेटला नाही नंतर.
बर.
मग भाऊ म्हणला 2 दिवसामध्ये काहीतरी तुम्हाला टाइम भेटेल असं म्हणून म्हणत होते, म्हणून ते नंबर दिला, म्हणला तू बोलून घे एक बारीस.
हो, आज काल तर बिझी होतो आणि आज सांगलीचा विषय संपला. मग आता उद्या परवा दिवशी 2-3 दिवस टाइम आहे मला आता.
हा, तुम्ही म्हणशाल तेव्हा म्हणजे येऊ आम्ही, नाही म्हणत नाही.
काय म्हणता?
तुमच्या टायमिंग न सांगा केव्हा जायचं म्हणता तेव्हा म्हणजे आम्ही येऊया.
मिस्टर कुठं असतं तुमचं?
मिस्टर इकडे सासरी आहेत, मी माहेरी आले ऍक्च्युली.
इकडे गुजनूरला का?
हा, मी गुजनूरला आहे, त्यांनी मिस्टर बोसक्याला इथे.
अच्छा अच्छा. नाव का तुमचं?
दीपक दयानंद जळकोटे.
तुमचं तुमचं?
माझं रेणुका, रेणुका जळकोटे.
अच्छा, रेणुका जोगोटे का? बर. आता मला सांगा, त्यावेळेस तुम्ही काय अग्रीमेंट वगैरे काय करून घेतलं होतं का?
नाही नाही, काय म्हणले पैसे दिले ना, पैसे दिल्यावर ते रोहनने काय म्हणले, आपण अग्रीमेंट उद्या करूया म्हणले. माझ्या मिस्टरांना मी पण हा शब्द म्हणला, पहिला अग्रीमेंट घ्या आणि मग पैसे द्या. पैसे दिलेले प्रूफ माणसं आहे ती तिथं. मग त्याने काय म्हणले, उद्या सकाळी अग्रीमेंट करूया म्हणले त्याने. मग मला अडचण आहे, पहिला पैसे द्या म्हणताना माझ्या मिस्टरांनी पैसे दिले. आणि मग सकाळी उठून अग्रीमेंट करू म्हणताना कनी नाही म्हणले, मला काहीतरी काम आहे, मी जरा जाऊन येतो म्हणून ते गेलेले आहेत. अजून लोणावळ्यालाच आहेत, त्यांनी यायला तयार नाहीत. 6 महिने झालं ते यायचंच नाव काढत नाहीत आज.
टोटल टोटल किती अमाऊंट आहे?
2,60,000 रुपये ते दिलेत आणि आता 25-25 हजार रुपये भाडं आहे 3 महिन्याचं बघा.
2,60,000.
हम्म.
25 25 भाडं आहे का? 3 महिने.
75,000 रुपये भाडं आणि 2,60,000 अमाऊंट.
बर. आता काय म्हणतोय तो?
ते द्यायचं नावच नाही, काय बोलतच नाहीत. तुम्हाला काय करायचंय करा जावं, एकच शब्द बोलते.
हॉटेल हॉटेल कुठं होतं तो?
माझ्याबद्दल काय करायचं? हॉटेल का?
हा.
आपलं रायसनी रोड आहे ना, रायसन कॉलेज, रायसन कॉलेजच्या तिथंच आहे, वाघोली.
हा. तुम्ही पुण्यात होतो पहिले का?
हम्म.
अच्छा. मग
म्हणजे मुलीची सुट्टी लागू झाले म्हणून आले होते, जायचंय.
म्हणजे तो पोस्टपोन झाल्यावर इकडे आला हो का?
आ?
तो तिकडे कॅन्सल झाल्यानंतर इकडे आले का म्हणतो?
हा.
अच्छा. तुमच्याकडे काय प्रूफ आहे पैसे दिलेले त्यांना?
गावाकडे प्रूफ जे मालक आहेत ना, ते दुसरे एक मालक आणि ते समोरचे कॅफेवाले आहेत, म्हणजे कॅफेवाले म्हणून ते समजे आहेत ते प्रूफ. ते म्हणतात आम्ही आहे प्रूफ म्हणतात, पैसे दिलेले त्यांच्या समोरच पैसे दिलेले आहेत ते समजे.
समोरच्या व्यक्तीचं नाव काय त्या मला पैसे देणार त्या?
कुणाचं?
तो पैसा देणार आहे आपला, त्याचं नाव काय आहे ते म्हणजे?
रोहन का?
हा, पूर्ण नाव काय त्याचं?
रोहन, ऍक्च्युली त्यांच्या वडिलांचं नाव माहित नाही, देशमुख, देशमुख आहे, रोहन देशमुख म्हणून एवढंच माहित.
रोहन देशमुख लोणावळामध्ये कुठे?
ते माहित नाही ऍक्च्युली मला एवढं प्रॉपर, म्हणजे त्यांनी कोणत्या पोस्ट ऑफिसला येतं ते पण चौकशी करायचा प्रयत्न केलो. त्यांनी 3 पोस्ट ऑफिस आहेत म्हणून लोणावळ्याला, त्याच्यामुळे ते पोस्ट ऑफिस मला कोण त्यांचे मित्र सांगना गेले ते कोणत्या पोस्ट ऑफिसला काम करते, आणि त्यांचे वडील पण सांगना गेले.
हं. फोटो आहे त्यांचं?
वडील का?
त्यांचा फोटो आहे का त्या रोहनचा?
हा आहे ना, आहे, फोटो आहे.
बर. 2,60,000 रुपयाने 3 महिन्याचं भाडा.
हा.
बर.
आणि कोणी बोलायला गेलं तर एकच म्हणते, मी केस करीन तुमच्यावर डायरेक्टली, वाद उरपाटीच बोलतेत.
बर.
आणि
तुमचं शिक्षण काय झालं तुमचं?
कुणाचं?
तुमचं?
माझं 10वी झालंय.
10वी झाले. मग केस कशाबद्दल करतात तुमच्यावर? तेवढं तुम्हाला 10वी तर शिकला, तुम्हाला तेवढं पण कळत नाही का? का तुम्ही काय त्यांना मारला हो का?
अहो नाही हो, बरोबर.
तुम्ही त्यांच्याकडे पैसे लुटला? तुमचं पैसे लुटून तुम्हाला तुमच्यावरती केस करतोय म्हणल्यावर कुठलं कायदा आहे?
अहो केस करायला पण आम्ही भेणार नाही ना, करू द्या मग, आम्ही त्यालाही खंबीर आहे, पण तो यायला खंबीर नाही. ऍक्च्युली एवढे पैसे अडकून बसले तर, आणि महत्वाचा मुद्दा खऱ्याने सांगायला काय, भाडं चालू आहे आमचं, म्हणून आम्ही त्यांच्या वडिलापर्यंत गावातल्या माणसांना घेऊन रिक्वेस्ट केली आहे. गावातले जे मोठे पंच आहेत ना, त्यांनी पण सांगितले त्यांच्या वडिलाला, तुम्ही जे बोलता ते रॉंग आहे म्हणले, तुम्हाला एवढं कळत नाही का, ते एवढं येऊन किती वेळा गावात चाललेत, तुमच्या मुलाची पंचायती पडली तर तुम्ही यायला तयार नाही म्हणले.
बर.
त्यांचे वडील म्हणतात मी कशाला येऊ, माझं काय नडलंय. अगं ते वडील खूप म्हणजे खूप रॉंग मध्ये बोलतेत.
बर.
आणि वरून म्हणते काय करायचंय करा, माझ्या मुलाला झालं का बघतो तुम्हाला एकेकाला काय केलं तर.
बर.
ते वरून धमकी आम्हाला दाखवत.
मग काय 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 प्रयत्न केला मग आजपर्यंत? <laughs>
हो, काय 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 प्रयत्न करायचा हो का, पोलीस स्टेशनला गेले 2 वेळा.
हा.
म्हणजे आता ऍक्च्युली आम्हाला ह्या लाईन मधलं काही माहित नाही, खरं सांगते. त्यांच्या वडिलापर्यंत का नाही 2-3 वेळा का नाही गावातनं गाडी करून समध्या माणसांना घेऊन रिक्वेस्ट करून सांगितलं. रोहनना पण रिक्वेस्ट करून सांगितलं फोनवर की बाबा त्या जे समजा व्हॉट्सअपला चॅटिंग केलेले आहेत ना त्यांचं रॉंग बोलणं वगैरे, त्यांनाही समजावून सांगितलं की आम्हाला आमचे पैसे द्या, तुमचं हॉटेल घ्या, आम्हाला आम्हाला नको आहे. तर तो यायचं नाव काढत नाही, तुम्हाला काय करायचंय करा जावा, हा एकच रिप्लाय आहे त्यांचा, बाकी काही रिप्लाय नाही. काय करायचंय करा जावा.
ठीक आहे, ऐकून घ्या मॅडम.
हम्म.
तर पैसा व्यवहार झालेला आहे तुमचं आणि त्या व्यक्ती रोहन सोबत, बरोबर? त्याच्या वडिलांना त्रास देणे चुकीचं आहे, बरोबर?
हम्म.
हा. त्या मुलाचं फक्त लोकेशन मला फोटो वगैरे पाठवा, लोकेशन असेल तर सांगा, तुमचे पैसे वसूल करून देतो मी.
ठीक आहे, चालेल.
फक्त लोकेशन काढा त्याचं कुठं आहे काय नाही लोणावळामध्ये. ते आमचे मुलं टायगर ग्रुपचे भरपूर येते.
हा. हा.
पण तिथे लोकेशन असलं तर कधी जायचं सांगा तुम्ही मला.
हम्म.
2-3 दिवस वेळ आहे आता. उद्या जायचं उद्या सांगा, परवा दिवशी परवा सांगा.
चालेल.
2-3 दिवसानंतर मला वेळ भेटणार नाही.
हा.
हं?
हो चालेल.
ठीक.
धन्यवाद.
मला कळवा, लवकर कळवा कधी जायचं, ठीक आहे?
ओके चालेल.
हो.